भावांनो, 100K होण्यासाठी आता काही जास्त वेळ नाही आहे, जास्त सबस्क्रायबर बाकी नाही आहे. जर तुम्ही तुमच्या भावाला जर मदत केली ना सबस्क्राईब करून, सबस्क्राईब केल्या केल्या पैसे मिळत नाही आहे, तुम्हाला भरपूर व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे, परंतु ना मनोबल वाढतं व्हिडिओ बनवण्यासाठी. असं वाटतं की हां, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडतोय, माझी माहिती तुम्हाला आवडते, तर भावांनो, 1 लाख सबस्क्रायबर आपले लवकरच होतील. मला माहीत आहे की तुम्ही करू शकता. स्टार्ट आहे, सुरू करू?
सुरू करो.
मी तुम्हाला वेळ देतो ना, तुम्ही पण 5 मिनिटं ह्या व्हिडिओला वेळ द्या. हे खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तुमच्या खूप कामाचा व्हिडिओ आहे. ज्यांना कोणाला नवीन जर दुबईला गल्फच्या देशात कामाला यायचं असेल ना, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. रामराम मंडळी, हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावानो, व्हिडिओ पूर्ण बघा. जर आवडला लाईक करा चॅनल आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये मला नक्की कळवा की माझा व्हिडिओ तुम्हाला आवडतोय का. तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला अशी काही माहिती सांगणार आहे ना, इथे तुम्हाला अशी कोणी माहिती देणार नाही आहे. जेव्हा तुम्हाला दुबईमध्ये येतात ना, कंपनी जॉईन करतात ना, त्यावेळी एक इकडे एक गव्हर्नमेंटचा एक रूल असतो. तुम्हाला 20 मिनिटाचा एक सिनेमा दाखवते इकडली गव्हर्नमेंट. ती सिनेमामध्ये ना तुम्हाला रूल्स इकडले शिकवले असतात की तुम्हाला ते कसं राहायचंय, तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला काय नाही करायचं. एक डायलॉग माहिती आहे का, खून का बदले खून, ऐकलं ना तुम्ही? हो, ते खरं आहे. ते दुबईमध्ये ह्या देशामध्ये ते होतं असंच. आताच काल परवा काहीतरी एक प्रकरण घडलेलं आहे, मी पुरा तुम्हाला सांगणार नाही, मला वाटतं काही भावांना माहीतच असेल काय प्रकरण या UAE घडलेलं आहे. आता आपण जे हिंदी बोलतो ना, आपली हिंदी खूप वाकडी हिंदी आपण बोलतोय, म्हणजे आपण काही व्यवस्थित हिंदी बोलत नाही आहे. जसं आपलं बोलणं असतं हिंदीमध्ये, कोणाला आपण जर मोठा असलो ना, कोणी मोठा असलं तर आपण मराठीमध्ये म्हणतो ना की आपण कसे आहात, आपण काय करतात, म्हणजे हे झालं त्यांना सन्मानपूर्वक बोलणं. आणि दुसरी एक आपली हिंदी असती, आपण कसं बोलतो, तू तडाख, म्हणजे नाही का तुम किधर है, तुम क्या कर रहे तुम, म्हणजे आपली बोली अशी आहे. म्हणजे याच्यामध्ये चुकी आपली नाही आहे. हिंदी आपण जे शिकतोय ना, तर आपण अशीच हिंदी शिकतोय, परंतु दुबईमध्ये अशी हिंदी चालत नाही आहे. अहो म्हणतात मला इंग्लिश येत नाही, मला काम मिळतंय का, हे मिळतंय का, ते सोडा. सगळ्यात अगोदर ऐका, इकडली जी भाषा आहे ना, ती भाषा आहे अरबिक, म्हणजे यांची प्रथम भाषा अरबिक आणि त्यांचा सन्मान केला पाहिजे. दुसरी भाषा इथं आहे हिंदी. हिंदीमध्ये इथं सगळे कोणी हिंदी बोलतात, कारण की जास्त करून आपल्या भारताचे लोक असतात तिथे. भारताच्या वेगळ्या वेगळ्या राज्यातनं लोक येतात, काही तमिळनाडूचे लोक येतात, काही केरळाचे येतात, काही कर्नाटकचे येतात, तर यांची हिंदी थोडी वेगळी असती. त्याच्यानंतर उत्तर प्रदेश, बिहार यांची शुद्ध हिंदी असती. इकडल्या लोकांना कसं वाटतं की तुम्ही सन्मानपूर्वक बोलत नाहीये, म्हणजे तू तडाख आपण करून बोलतो. तर इकडे काय आहे ना, जी हिंदी आपण जे बोलतो ना, सगळ्यात प्रथम जर तुम्हाला यायचं असेल ना, जर कोणी एखादा मोठा असेल, कोणी मोठा व्यक्ती असेल, कोणी इंजिनियर असेल किंवा कोणी तुमचा मॅनेजर असेल किंवा तुमच्या रूममध्ये कोणी व्यक्ती असेल, भारतामधला असेल किंवा कुठल्या राज्यातला किंवा बांगलादेश, पाकिस्तानचा पण माणूस असू शकतो तुमच्यासोबत, तर तुम्हाला कसं बोलायचं त्याच्यासोबत, आप करून बोलावं लागेल आपल्याला. तू तडाखवाला बोलणं इकडे चालणार नाही. आणि तू तडाखमुळं काय होतं माहिती आहे का, वाद वाढतो रूममध्ये. तुम्ही जेव्हा तुम्ही नवीन येतात ना, तर तुम्हाला ना यांच्यासोबत काय करायचं आहे, सन्मानपूर्वक एक तर बोलायचं आहे. जर तुम्हाला बोलणं होत असेल ना, तर यांच्यासोबत तुम्हाला यांच्यासोबत बोलूच नका, कारण की छोट्या छोट्या गोष्टीनं वाद वाढतो. आपण म्हणतो ना, एक मराठीमध्ये बोल आहे की घरामध्ये राहिलं ना तर भांड्याला भांडं वाजल्याशिवाय राहत नाही, तसाच प्रकार काय इकडे आहे. त्याच्यामुळेच मी तुम्हाला सांगतोय, भांडण्याचा एक वेगळा प्रकार आहे ते. म्हणजे इकडे आपल्या भारतासारखं नाही की कोणी काय बोललं की आपण एकदम आई बहिणीवरती शिवी दिली किंवा त्यानं आपल्याला दिली. इकडे असं काही होत नाही आहे. आपल्याकडं नाही का छोट्या छोट्या कारणानं भांडणं होतात, छोट्या छोट्या कारणानं मारहाण होते. इकडं असं होत नाही आहे. जर इकडं तुम्ही जर कोणाला शिवी दिली, कोणाला मारहाण केली तर इकडला कानून तुम्हाला माहितीच आहे. इकडे लगेच पोलीस येणार, तुमच्यावरती ॲक्शन घेणार आणि तुम्हाला जेलमध्ये टाकणार इकडनं. आता तुम्ही इकडे कमवायला आलात, भले तुम्ही भाई असेल तुमच्या गावाचे, तुमच्या जिल्ह्याचे, तुमच्या राज्याचे तुम्ही भाई असेल, परंतु इकडे भाईगिरी करायची असेल तर इकडं अजिबात यायला नको. कारण की भरपूर काही प्रकरण असं घडतंय, म्हणजे छोट्या छोट्या कारणानं वाद वाढतोय, भांडणं होतात, अक्षरशः कोणाकोणाचा जीव पण इकडे जातोय. तुम्हाला घाबरत नाही आहे मी, फक्त लाईक माहिती सांगतोय की तुम्हाला इकडे आल्यावरती राहायचं कसं आहे. आणखी एक गोष्ट लक्षात ठेवा, इकडे आल्यानंतर कोणाच्या धर्मावरती, कोणाच्या जातीवरती, कोणाच्या नावावरती अजिबात बोलू नका. काही असं सोशल मीडियावरती पोस्ट करू नका, जसं आपण भारतामध्ये करतो असं काही इकडे पोस्ट करू नका. त्याच्यानंतर जर तुम्हाला कोणी व्यक्ती असेल, कोणी बाहेरच्या देशाचा असेल, कोणी तुम्हाला त्याच्यासोबत जमत नसेल, अशा व्यक्तीचं फ्रेंड रिक्वेस्ट कोणी एक्सेप्ट करू नका. पर्सनल नंबर कोणाला देऊ नका. पर्सनल तुम्हाला काही टेटस ठेवायचं असेल तर तुम्ही सर्वजणी करू नका. तुमचे तुमचे आपले आपले जे मित्र असतात ते आपले आपले मित्र असतात, आपले परिवार असतात, तर आपले आपला परिवार आणि आपले मित्रच एक्सेप्ट करा फ्रेंड रिक्वेस्टला. कारण की इकडे आल्यानंतर तुम्हाला भरपूर देशाचे लोक मिळणार आहे. भारतामधील वेगळ्या वेगळ्या राज्याचे लोक तुम्हाला मिळतील, तुम्हाला पाकिस्तानचे लोक मिळतील, तुम्हाला बांगलादेशचे मिळतील, तुम्हाला श्रीलंकाचे मिळतील, तुम्हाला आफ्रिकाचे मिळतील. म्हणजे तुम्हाला एकूण ह्या UAEमध्ये भरपूर नॅशनॅलिटीचे लोक तुम्हाला मिळतील. तर काही लोकांची मानसिकता चांगली नसते मित्रांनो, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो हात जोडून, देश खूप चांगला आहे, खूप सुरक्षित देश आहे, तुम्हाला घाबरत नाही आहे मी. फक्त जे काही आपले काही भाव असतात, जे काही आपले नवीन नवीन मुलं असतात, त्यांना काही जास्त माहिती नसतं. बघा मला बघा, 7 वर्ष सुरू आहे, आत्तापर्यंत कोणासोबत भांडणं नाही, कोणासोबत दुश्मनी नाही. कारण की मला माहिती आहे की मी हे सगळं करायला इकडं नाही आलो. जे काही आपण केलं ते भारतामध्ये केलं, आपल्या देशात केलं, आपल्या महाराष्ट्रात केलं, परंतु इकडे आपण सगळं विसरायचं, आपला परिवार घरी आपली वाट बघतोय हे डोळ्यापुढे ठेवायचं आहे तुम्हाला. छोटीशी माहिती होती, मला वाटलं तुम्हाला ही माहिती देऊ. आणखी भरपूर माहिती आहे माझ्याकडं, परंतु तुमच्याकडे वेळ कमी असतो म्हणून ही जर तुम्हाला आजची माहिती जर आवडली असेल ना तर भावानं सबस्क्राईब करा चॅनलला, सबस्क्राईब करा, बटन दाबा ते सबस्क्राईब आलं. आणि जर माझा जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये काही जर तुमचा प्रश्न असेल तर नक्कीच तुमच्या भावाला विचारा. इथंच थांबतो, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.